Kolhapur शहर आणि जिल्ह्यामध्ये आज पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या. शहरासह जिल्ह्यामध्ये पावसाच्या उघडीपीमुळे पंचगंगा नदी पाणी पातळी कमी होतीये. आज संध्याकाळी सातच्या दरम्यान राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीची पाणी पातळी एकतीस फूट एक इंच होती, तर अठ्ठेचाळीस बंधारे पाण्याखाली आहेत. दुसरीकडे राधानगरी आणि काळम्मावाडी धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मागील काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे जुलैच्या पहिल्याच आठवड्यात दोन्ही धरणांची पाणी पातळी झपाट्यानं वाढली आहे. परिणामी दोन्ही धरणातून भोगावती आणि दूधगंगा नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आला आहे. राधानगरी धरण सुमारे ऐंशी टक्के भरलं असून काळम्मावाडी धरणात सध्या सोळा पूर्णांक तीस टी एम सी पाणीसाठा असून हे धरण चौसष्ट टक्के भरलं आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून Kolhapur शहर आणि जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमी झालाय. दिवसभरात अधूनमधून पाऊस कोसळतो आणि त्यानंतर रस्ता कोरडा होईल इतपत उघडीप होते. सलग चार ते पाच दिवसांपासून ही स्थिती असल्यानं नद्यांच्या पाणी पातळीत घट होऊ लागली आहे. आज संध्याकाळी सात वाजता पंचगंगा नदीची राजाराम बंधाऱ्याजवळ पाणी पातळी एकतीस फूट एक इंच इतकी होती. पंचगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर पडले. दुसरीकडे राधानगरी आणि काळम्मावाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळं जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच धरणांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. राधानगरी धरणाच्या सात स्वयंचलित दरवाजाजवळ पाणी पोचलं असून धरण ऐंशी टक्के भरलं आहे, तर भोगावती नदीमध्ये तीन हजार शंभर क्युसेक्सचा विसर्ग सुरू आहे. परिसरातून धरणात सध्या चार हजार क्युसेक पाणी येत आहे, तर काळम्मावाडी धरणात सोळा पूर्णांक तीस टी एम सी पाणीसाठा झाला असून धरण चौसष्ट टक्के भरलं आहे. धरणातून दूधगंगा नदीत एक हजार पाचशे क्युसेक्सचा विसर्ग सुरू आहे. काळम्मावाडी धरणाच्या सांडव्यापर्यंत पाणी येण्यासाठी चार मीटर अंतर कमी आहे, तर धरणामध्ये सध्या सहा हजार सहाशे अठ्ठावन्न क्युसेक पाणी येत आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी दोन्ही धरणं लवकर भरून भोगावती आणि दूधगंगा नदीत मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होणार आहे. ही धरणं भरल्यानंतर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जर ढगफुटी सदृश्य पाऊस झाला तर धरणातील पाणी विसर्ग करण्यासाठी नियोजन करणं गरजेचं आहे.